जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिंदखेडा तालुक्यातील पाटण येथील ग्रामपंचायतमध्ये घरकुल व शौचालय योजनेत दुबार लाभ घेतला होता, म्हणून येथील ग्रामस्थांनी मागील महिन्यात उपोषण केले होते. तेव्हा प्रशासनाने दिलेल्या आश्वासनामुळे उपोषण स्थगित केले होते. मात्र कालावधीत संबंधितांवर कायदेशीर कारवाई झाली नाही, म्हणून पुन्हा उपसरपंचासह 7 ग्रामस्थ पुन्हा उपोषणाला बसले. त्यात अखेर तत्कालीन सरपंच विशाल पवार व ग्रामसेवक रामकृष्ण राजपूत यांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादीत म्हटले आहे की सन 2004-5 मध्ये गावातील नावजी श्रीपत भिल 12,000 रुपये घर दुरुस्तीसाठी दिले असताना पुन्हा 2016-17ला 1,20,000 रुपयेचा दुबार लाभ तत्कालीन सरपंच व ग्रामसेवक यांच्या कार्यकाळात त्यांनी फौजदारी कट रचून शासकीय सेवकाने शासकीय रकमेचा स्वतःच्या किंवा इतरांच्या फायद्यासाठी अनियमितता केली आहे. फसवणूक केलेल्या शासनाने रकमेची अनियमितताप्रमाणे कृती केली आहे, म्हणून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. म्हणून उपोषणकर्ते यांना गट विकास अधिकारी सुरेश शिवदे यांनी फिर्यादीची प्रत दिल्याने उपोषणकर्त्यांनी उपोषण मागे घेतले. पुढील तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी करीत आहेत.
जयेंद्र वसंतराव, मी पाटण गावाचा उपसरपंच जयेंद्र वसंतराव पवार. आम्ही मागील डिसेंबर महिन्यात धर्मेंद्र पवार गावाचे म्हणजे नागरिक आहेत, त्यांनी माहितीच्या अधिकारात अर्ज टाकला होता घरकुल आणि पाटण गावाच्या शौचालयाचा. त्यांना याद्या मिळाव्या, त्यांना माहिती मिळावी. त्यांना कुठल्याही प्रकारची माहिती देत नव्हते. आम्ही ऑनलाईन ऑफलाईन याद्या काढून सनी त्याच्यात पाहिलं की मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. बाकीचे आम्ही या बॅनरवर नावं लावलेली आहे, त्यानुसार आम्ही एक जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली की हा भ्रष्टाचार झालेला आहे असं, त्याची चौकशी करण्यात यावी. त्याच्यानंतर त्यांनी तो आपलं आणि अहवाल आम्हाला देण्यात यावा आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तो जो अर्ज मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे वर्ग करून गावात त्रिशंकू चौकशी लावली. पण चौकशीला आलेल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला अहवाल आजपर्यंत दिलेला नव्हता आणि भ्रष्टाचाराविषयी काही झालेलं आहे असं माहितीही देत नाही. त्याच्यासाठी आम्ही आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे सर्व ग्रामस्थ. आणि तो अहवाल आला की त्याच्यात असं देत आहे की आज की चौकशीसाठी आलेलो असताना ग्रामसेवक उपलब्ध नसल्यामुळे आम्हाला जास्त काही समजलेलं नाही आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, हा भ्रष्टाचार उघड होत नाही, तोपर्यंत आम्ही इथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आज आमचा तिसरा दिवस आहे, काही शासकीय म्हणजे काहीच दखल घेतली जात नाही.